हा, जगदीश्वराचं.
दिसतंय की नाही लांब? इथून ते मंदिरापासून इथपर्यंत आणि अजून असे दोन फेरी भवानी मातेचं मंदिर आहे.
तेवढं वेळ.
ते डबल होईल त्याचं. इथून तिथपर्यंत आहे की नाही, परत तिथून तेवढं इथपर्यंत, परत पुढे तिथनं अजून पूर्णपणे आहे. ते भवानी मातेचं मंदिर आहे. तिथून आता इथं आपण उभा आहे ना, तिथून जगदीश्वराचं मंदिर बघितलं की नाही? आता जगदीश्वराच्या मंदिरापासून टकमक एवढाच लांब आहे, जे टकमक टोक म्हणतो तो. आणि तिथून जगदीश्वराच्या पासून तिथून खाली वाघ दरवाजा एवढाच लांब आहे. आणि तिथून आपण मंदिर पाहतोय की नाही, तिथून असे दोन भाग होते हिरकणीकडे जायला. इथून तिथपर्यंत गेलो की नाही, तिथून परत इथपर्यंत आलो ना, असे दोन भाग होते हिरकणीकडे जायला. म्हणजे 1200 एकर किल्ला आहे, चारी बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत, पण कुठचाही डोंगर किंवा कुठचीही सह्याद्रीची रांग रायगडाला टच अटॅच कुठेही पाहता येत नाही, कारण की पूर्ण उभा डोंगर आहे सोळीक. एखादा जर जो डोंगर कनेक्टेड गडाला असता तर गडावर शत्रू सहजपणे त्या काळामध्ये आला असता. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली होती. जसं रायगडाला आज आपण जर घेरला, प्रदक्षिणा आजही लोक घालतात, 16 किलोमीटरची प्रदक्षिणा घालतात, 8 तास लागतात पूर्ण प्रदक्षिणा रायगडाचं घेण्यासाठी पूर्णपणे. आता आपण ज्या महलामध्ये प्रवेश केला ना, हा सर्वात स्वर्गाचा महल होता, कारण की त्या दरवाजातून आपण आतमध्ये आलो असतो. आणि आजही आपल्या समोर जर याच्यावर सागवानी छत असतो पूर्णपणे, आणि याला आतून जर का मखमली पैठणी कापडाने विणलेला असता आणि त्या काव दिव्यांच्या दिव्याने उजळला असता आणि त्या मशालीच्या उजेडाने जर कल्पना करो, 400 वर्षापूर्वीच्या रयतेच्या राजामध्ये आज त्या वैभवामध्ये आपण दिसलो असतो कशी, याची कल्पना सुद्धा करू शकत नाही आहे. या भागामध्ये यायचं असेल ना, या भागामध्ये तर पहिली महाराजांची आज्ञा घ्यावी लागायची. जरी राणीला एखादा राणीचे वडील आले, बहीण आली, भाऊ आला, आई आली, तर डायरेक्ट ते भेटू शकत नव्हते. पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञा घ्यावी लागायची, दाशीला आतमध्ये बोलवली जायची, दाशीची चर्चा केली जायची आणि मग तिला आई वडिलांना आतमध्ये नेलं जायचं. डायरेक्ट कुणाला आतमध्ये घेता कामा नये, कारण की स्वराज्याला कधी फितुरी चालत नव्हती. काही होऊ शकत होतं. एक शब्दा शब्दाला स्वराज्य तुटू शकत होतं पूर्णपणे. एक शब्द जरी वाया गेला तरी तुटला असतं पूर्णपणे. असे काही मावळे होऊन गेले की जे निष्ठावंत राहिले म्हणून हे स्वराज्य घडत राहिले पूर्णपणे म्हटलं जातं बघा. जर असंच घडलं नसतं तर स्वराज्य टिकलं नसतं पूर्णपणे बघा. जे इथे आहे ना इथे, ते अख्ख्या देशभरात आहे. जे इथे नाही ते कुठेच नाही. म्हणजे इथूनच सगळं स्थापित पूर्णपणे निर्माण झालेलं आहे. जे रायगड किल्ल्यावरती आहे ते इथे आहे. म्हणून तर म्हटलं जातं ना की बाकी देशांना भूगोल आहे, पण माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. हा समोरचा राजांचा छत्रपतींचा बेड आहे. हा बेड कोलमच्या एकावर दोन मध्ये बघा, असे सागाचे कोलम्स आहेत बघा. दोन दोन दगड सोडलीत ना तर लाईनीमध्ये जिथे तुम्ही बसलाय की नाही, तिथे सागाच्या लाकडाचे कॉलम्स होते. आता हा कॉलम्स आहे, तिथे समोर एक कॉलम्स असायचा, ते बघा समोर सगळं काय सागाचा कॉलम्स. तिथे पुढे काय, जर हे दोन जर असले तर मधला कॉलम जरी खराब झाला तर त्याला काढता येत होता. पूर्ण बेड तोडण्याची काही गरज लागत नव्हती. मग तो पुन्हा दुसरा बेड बसवतो, त्याला कॉलम बसवायचा. हा एकावरती दोन मजली, मखमली पैठणी कापडाने, काव दिव्यांच्या दिव्याने, मशालीच्या उजेडाने हा प्रत्यक्षात राजांचा महल सजून धजून रोज डेली कमळाच्या फुलाने हा पूर्ण राजांचा बेड सजलेला असायचा. याच बेडवरती फक्त आयुष्य लाभावं ते फक्त 10 वर्ष.
26 वर्ष राजगडावरती आणि बालपण गेलं ते शिवनेरीवरती. आयुष्य लाभावं किती फक्त वयाचे? अवघं 50 वर्ष. 50 या वर्षामध्ये जगातला एकमेव राजा झाला की ज्याने स्वतःचे मंत्रिमंडळ निवडलं, ज्याने स्वतःची गादी निर्माण केली आणि 365 गडकिल्ले घेतले अवघ्या 50 वर्षामध्ये. राजा अनेक होऊन गेला आपण म्हणतो, पण त्याच्या पाठीमागच्या आजोपंजोबाच्या गादीवर त्याच्यावर बसत होते ते. पण जगातला एकमेव राजा झाला की ज्याने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली आणि 365 गडकिल्ले घेतले अवघे 50 या वर्षामध्ये. आताचा माणूस 50 वर्षामध्ये काय करू शकतो? 20 वर्ष बालपणात, 30 वर्षामध्ये स्वतःला माणसाला घर सुद्धा व्यवस्थित बांधता येत नाही. म्हणून तर म्हणतो की नाही, म्हणून तर म्हटलं की जगावं कसं ते शिवबासारखं आणि मरावं कसं ते संभासारखं. अरे आजही म्हणतो आपण, रायगडावरती खडे पसरले, रायगडावरती खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि आम्हास माणिक मोती दौलत ही दुसरी कुठलीच नाही, आणि आम्हास माणिक मोती दौलत ही कुठली दुसरी कुठलीच नाही. घर कसं बांधावं हे शिवबासारखं शिकलं पाहिजे, कारण की ह्या घरामध्ये प्रवेश करतो आपण महाराजांच्या. हे घर नसतं तर आपल्याला घरच नसतं प्रत्यक्षात. पहिले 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 गोष्ट म्हणजे, कारण की हा बालेकिल्लाचा घराचा प्रकार झाला आपण. कारण की हा बालेकिल्ला समजणं महत्त्वाचं आहे. जर बालेकिल्ला समजलं नाही आहे तर रायगड किल्ल्यावर काही देऊन उपयोग नाही आहे. कारण की इथला गाईड गाईड घेतलात, इथली माहिती ऐकलीत, याला देखील महत्त्व नाही आहे. इथलं पावित्र्य राखायचं, इथली माती कपाळवणं गरजेचं आहे. म्हणून तर म्हणत जातं ना की जगातली पंढरी करावी, पण दुसरी पंढरी हे रायगडाची सुद्धा केली पाहिजे लोकांनी. कारण की ती 365 किल्ल्यांपैकी राजधानी रायगड आपण पाहतो बघा पूर्णपणे. 33 कोटींपैकी सर्वात मोठे देव म्हणजे रायगड किल्ल्यावरती बसलेले आहेत, ते म्हणजे आपले छत्रपती. कारण की राजे नसते तर हिंदू धर्म टिकलाच नसता म्हटलं आता बघा. जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या टायमाला अफजल खान आला, त्या टायमाला तुळजापुरात एक पण मंदिर ठेवलं नव्हतं. मग कुठे गेले होते मंदिरातले देव? नाही एखादा दगडाचा देव उभा राहिला आणि त्या अफजल खानाला मारला. तिथे तर महाराजांचं काही बरं वाईट झालं असतं तर तिथून महाराष्ट्राला पूर्ण चिरीत आणला असता, कापीत आणला असता त्या औरंगजेबाने. पण त्या औरंगजेबाला तिथे थापला आणि तिथे त्याची कबर बांधली, म्हणून हिंदू धर्म टिकून राहिला. म्हणजे 33 कोटींपैकी सर्वात मोठे देव म्हणजे शिवराय म्हणतो बघा पूर्णपणे. या बेडवरती तो दिवस बघायचा नव्हता, कारण की रायगड किल्ल्यावर 10 वर्ष जो रायगडाच दिवस बघायचा नव्हता तो देखील रायगडाच्याच माती पडला. अख्खा महाराष्ट्र पोरका झाला. या महाराष्ट्राचा देखील दिवस मावळला. अहो ती तारीख म्हणजे उजाडली 3 एप्रिल 1680, चैत्र पौर्णिमा आणि हनुमंत जयंती, आणि वार म्हणजे तो शनिवार. एवढा दुष्काळ दिवस झाला की आपल्या राजाने आपला अखेरचा श्वास या समोरच्या विरुद्ध इथून जगदंब जगदंब म्हणून सोडून दिला होता. आणि इथून तीर्थयात्रा, समोर एक मंदिर दिसतंय काय, त्या मंदिराच्या बाजूला बघा एक सफेद कलर दगड पाहायला भेटतंय. ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. आता कल्पना करायची गोष्ट आहे की ज्या टायमाला महाराजांना देहचिंते दिली त्या टायमाला रायगड किल्ल्यावरती राजाराम आपले संभाजीराजे नव्हतेच, संभाजी ह्याच्या आपल्या ह्याच्यावरती होते, पन्हाळगडावरती होते. मग महाराजांना देहचिंती अग्नी दिली कुणी? तर आपण म्हणतो राजाराम महाराजांनी. चुकीची गोष्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज दोन पुत्र होते, सईबाईंचा संभाजीराजे आणि सोयराबाईंचा राजारामराजे. आता गादीवर बसणार होते राजारामराजे. म्हणजे कोणताही राजा गादीवर बसताना कधीही देहचिंतेला अग्नी देऊ शकत नाही. कोणताही राजा देहचिंतेच्या कडे जाऊ शकत नाही. मग आपल्या महाराजांना देहचिंतेला अग्नी दिली ती आबाजी भोसले, महाराजांचे चुलत भाऊ आबाजी भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहचिंतेला अग्नी दिली. म्हणून तिथे महाराजांची समाधी. आणि त्या समाधीच्या बाजूला आजही आपल्या एक कुत्र्याची समाधी बघायला भेटते. या कुत्र्याबद्दल सध्या या महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये वादंग चालू आहे. काही जाणकार म्हणतात की महाराजांना ज्या टायमाला देहचिंतेला अग्नी दिली त्या टायमाला आपल्या विश्वासू कुत्र्याने त्या देहचिंतेमध्ये उडी टाकली होती. काही जाणकाराची मत आहेत की इतिहासामध्ये याचा कुठेही उल्लेख केलेला नाही आहे, म्हणून त्याचं वादंग चालू आहे. ते मध्यस्थी तोडलं होतं, ते पुन्हा उभारलं गेलं. तिथे दोन पोलीस आहेत त्या मंदिरामध्ये प्रोटेक्शनसाठी. आता हे हायकोर्टापर्यंत गेलेलं आहे गोष्ट. हायकोर्टाने अजून 6 वर्ष पेंडिंग केस ठेवलेली आहे, अजूनपर्यंत निर्णयच लावलेला नाही आहे. जोपर्यंत निर्णय लागत नाही आहे तोपर्यंत त्या वाघ्या कुत्र्याचं काही माहिती सांगू शकत नाही आहे. म्हणजे होता की नव्हता हे तुम्हाला सांगण्यात येणार नाही आहे. या बेडला लागून, ए मित्रा, ए मित्रा, ए चप्पला खाली, खाली उतर. या समोरच्या बेडला लागून आपण समोर तीन टाक्या बघायला भेटत आहेत. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत. आता कल्पना करा ना, पाणी कोण आणायचं? तर ए मित्रा, खाली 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 उतर, चप्पल आहे पायात ना. मग हे पाणी कोण आणायचं? तर जी लोक कामचुकार असायची, ज्या लोक पाणकरी लोक होती, त्या काळामध्ये त्याला शिक्षा दिली जायची. इथून खाली गंगासागर तलाव आहे बालेकिल्ल्याच्या साईडला, तिथून पाणी भरलं जायचं आणि ते कावडीने पाणी या अशा टाक्या भरायला सांगायच्या. आज थोडक्यात आजही म्हणतो की नाही आपण आपल्या घराबाजूला असलेलं स्विमिंग पूल, थोडक्यात हा, इथं नसतं तर आपल्या घराच्या बाजूला स्विमिंग पूल आजही नसतं. महाराजांच्या बेड आतमध्ये घरामध्ये आपल्याला हे पाहायला भेटतं. तेवढंच आहे, तसाच आकार आहे, त्याच्या मोठं सुद्धा नाही आणि छोटं सुद्धा नाही बघा. कारण की आपण जे स्विमिंग पूल बांधतो ते इथून तयार झालेलं आहे. हे समोर छत्रपतीचं स्विमिंग पूल आहे. स्नानगृह, बाथटब म्हणतो स्वराज्याचं म्हटलं जातं बघा. इथून स्नानगृह करायचे आणि त्या मंदिराच्या दर्शन जायचे, रोजचे जायचे सकाळी पहाटे. हे वॉशरूम बघून घ्या, कारण की ते अटॅच बाथरूम आहे. आणि मग आपण महाराजांच्या किचनच्या भागावर जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.